विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आदरणीय पवार साहेब, आदरणीय प्रांताध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आणि समस्त महाविकास आघाडीने मला या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. पुढचे अडीच दिवस प्रचाराचे राहिलेले आहेत. या ठिकाणी आज मांजरी आणि केशवनगरमध्ये माननीय पाटील साहेबांची सभा होत आहे आणि मी दहाच मिनिट बोलणार आहे, कारण की आता शेवटचे तीस मिनिट राहिलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना नेमकं मांजरी, केशवनगर, मुंढव्यातल्या लोकांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून प्रशांत जगतापला का मतदान करायचंय हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. दोन हजार एकोणीसला आदरणीय पवार साहेबांकडे पाहून आपण माझ्या समोरचे उमेदवार श्री तुपे यांना आपण निवडून दिलं, पण मागच्या पाच वर्षामध्ये hadapsar vidhansabha मतदारसंघातल्या समस्त नागरिक बंधू भगिनींना, मतदाराला काय मिळालं हा प्रश्न मी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो. hadapsar मतदारसंघात सोडाच, पण तुम्ही ज्या भागातले नागरिक आहात, मुंढवा, केशवनगर, मांजरी या भागातल्या मंडळींना काय मिळालं हा प्रश्न आपण एकमेकांना नक्की विचारा. जर या ठिकाणी मागची पाच वर्ष जो आमदार चार वर्ष सत्ताधारी पक्षाचा आमदार राहिला, पहिला महाविकास आघाडीचा पावणे तीन वर्ष आणि नंतरचे सव्वा वर्ष महायुतीचा, आणि तरी सुद्धा जर तुमचे प्रश्न सुटले नसतील तर मग त्यांना तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न मला या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. त्यांना निवडून द्यायच्या अगोदर जी वाहतूक कोंडी मुंढवा, केशवनगर, मांजरी होती होती त्याच्या दहा पट त्या ठिकाणी कोंडी आता आपण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस होता त्यावेळेस एवढी पाणी टंचाई नव्हती. तुम्ही महानगरपालिकेत आल्यानंतर सुद्धा हे आमदार मागची पावणे तीन वर्ष कोणीही नगरसेवक नसताना ज्यांच्या हाती राज्य सरकारच्या माध्यमातून काम करून घेण्याची धमक असायला हवी होती, त्यांनी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. आज गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये, ड्रग्ज माफियांच्या संदर्भामध्ये खूप मोठा या ठिकाणी सुळसुळाट सुटलेला आहे. कोयता गँगच्या माध्यमातून hadapsar चं नाव हे राज्यामध्ये आणि देशभरामध्ये बदनाम केलं जात आहे आणि तरी सुद्धा जर हे आमदार घरी बसून नाचा पाडा घालून त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे प्रश्न सोडत असेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी परिवर्तन करायला हवं, ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. आज तुम्ही मांजरीमध्ये जा, तीन पट टॅक्सनी सगळे कंटाळलेले आहेत. आज तुम्ही केशवनगरमधले आणि मुंढव्यातले विषय तुकडाबंदीच्या कायद्यामुळे प्रचंड लोक कंटाळलेली आहेत. या सगळ्या प्रश्नामध्ये जी छोटी घरं आहेत, जी पाचशे स्क्वेअर फूटच्या आतली घरं आहेत, त्यांचा टॅक्स माफ झालेला नाही. मग आपण नेमकं कशासाठी या आमदारांना मतदान करणार आहोत हा प्रश्न सुद्धा आपण एकमेकांना नक्की विचारा असं मला वाटतं. या मतदारसंघामध्ये एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून कुठल्या आमदारांनी गद्दारी केली नाही, कुठल्या आमदारांनी आपल्या पक्षाबरोबर आपल्या नेत्याबरोबर गद्दारी केली नाही. पण या आमदार आमदारांनी अर्थात चेतन तुपे यांनी पवार साहेबांच्या नावावर निवडून आल्यानंतर पवार साहेबांचं वय त्र्याऐंशी असताना त्यांच्याशी गद्दारी करून या ठिकाणी खोके गँग बरोबर गेलेले आहेत, मलिदा गँग बरोबर गेलेले आहेत. तर म्हणून तुम्हाला ठरवायचंय की नेमकं तुम्हाला मतदान कोणाला करायचंय. या संघर्ष काळामध्ये आम्ही पवार साहेबांच्यावर राहिलो, आम्ही फार काय मोठं काम केलेलं नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एकच माहिती आहे की या श-, मागच्या शंभर वर्षामध्ये, मागच्या शतकामध्ये एक मोठा नेता जन्माला आला, त्याचं नाव शरदरावजी गोविंदरावजी पवार. आणि त्यांची इमानीद्वारे सेवा करत असताना, त्यांची साथ देत असताना ज्या माणसांनी पुण्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं भलं केलं त्यांची साथ दिल्याचा गर्व किंवा त्याचा अभिमान या ठिकाणी पुढच्या पिढ्यांनी बाळगावा म्हणून आम्ही इमानीद्वारे सेवा करतोय. या ठिकाणी मिळालेली उमेदवारी हे माझं निष्ठेचं फळ आहे. त्या ठिकाणी माननीय माननीय पवार साहेब आणि माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो की एक कार्यकर्ता म्हणून आपण त्या ठिकाणी मला संधी दिली. पण हे होत असताना ज्यांना तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं ते कालच्या एका सभेनंतर एक वेगळा प्रचार करतायत. काल पवार साहेब सकाळी दहा वाजता प्रचार दौऱ्यामध्ये बाहेर पडले होते. मागची बावीस दिवस ते सातत्याने प्रचार करतायत आणि काल शेवटची सभा hadapsarमध्ये असताना त्यांनी मात्र सगळ्या सभेमध्ये मागची सलग पाच वेळा माझं नाव प्रशांत सुदाम जगताप यांचं तु-, यांच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबून निवडून द्या अशा प्रकारचं भाषण केलं. आणि माझे एक एका सहकारी आहेत काँग्रेसचे प्रशांत मामा तुपे यांचं नाव आवर्जून घ्यावं म्हणून एक चिठ्ठी मी साहेबांच्या समोर ठेवली, कारण की त्याच्या अगोदर मान्य दिलीपबाबा तुपे, मान्य प्रवीणजी तुपे, मान्य समीर अण्णा तुपे, मान्य कुमारजी तुपे या सगळ्यांची नावं, मान्य दिलीपजी शंकरजी तुपे या सगळ्यांची नावं पवार साहेबांनी घेतली आणि फक्त प्रशांत मामा तुपेंचं नाव राहिलं म्हणून मी चिठ्ठी दिली. आणि साहेबांनी शेवटी ते नाव घेता घेता या ठिकाणी प्रशांतजी तुपे यांचं नाव घेतलं. तर या बहात्तरांनी ज्यांना पवार साहेबांचं गेल्या सव्वा वर्षापूर्वी पवार साहेब हे म्हातारे वाटत होते, पवार साहेब आता किती दिवस राहणार अशा प्रकारची भाषा चेतन तुपे करत होते, त्यांनी काल रात्रीपासून पवार साहेबांबरोबरचे जुने फोटो आणि या ठिकाणी व्हिडिओ प्रसारित करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी सा-, सांगायला सुरुवात केली की पवार साहेबांनी तुपेंना आशीर्वाद दिला. अशा चुकीच्या आणि विकृत माणसाची आम्हाला सुद्धा लाज वाटते की आम्ही एकोणीस साली त्यांचा प्रचार केला, ज्यांनी आपल्या हयातीमध्ये या ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार म्हणून या ठिकाणी सेवा केली, त्यांना शेवटच्या काळामध्ये त्रास कोणी दिला हा सुद्धा या ठिकाणी निमित्ताने मला या मतदारसंघाला प्रश्न विचारायचा आहे. ज्यांनी पवार साहेबांचं वय काढलं, पवार साहेबांचे एक दिवस किती राहिलेत, अशा प्रकारे बाकीच्या आमदारांना या ठिकाणी कुठेतरी एका चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करून पलीकडे अजितदादांकडे नेलं, ते आज या ठिकाणी त्यांना आज पवार साहेबांचा कळवळा आलेला आहे. जर त्यांना पवार साहेबांची काळजी होती तर सव्वा वर्षापूर्वी ते पवार साहेबांना का सोडून गेले? ज्यावेळेस पवार साहेबांना सोडून जाणाऱ्या आमदारांनी पन्नास पन्नास कोटी रुपये घेऊन ते विकले गेलेत अशा प्रकारचा आरोप झाला, त्यावेळेस ते पवार साहेबांच्याकडे परत का आले नाही, हा प्रश्न या निमित्ताने मला विचारायचा आहे. मागच्या सव्वा वर्षामध्ये नरेंद्र मोदी या ठिकाणी रेसकोर्सच्या मैदानावर येऊन ज्यावेळेस पवार साहेबांना भटकते आत्मा म्हटले त्यावेळेस या चेतन तुपेंना पवार साहेबांचा कळवळा का आला नाही, हा प्रश्न या निमित्ताने मला विचारायचा आहे. पवार साहेब पवार साहेब की राजनीती का इरा खतम हुआ है अशा प्रकारची भाषा करणारे देवेंद्र फडणवीसांचा निषेध या चेतन तुपेंनी का केला नाही, हा प्रश्न या निमित्ताने मला तुम्हाला विचारायचा आहे. आणि या ठिकाणी जे अजित पवार अलीकडच्या काळात म्हणाले की पवार साहेबांची शेवटच्या शेवटची सभा कधी होणार कोणास ठाऊक, अशी भाषा केली. त्यावेळेस या अजित पवारांची लाज ही या चेतन तुपेंना का वाटली नाही? त्या चेतन तुपेंना आज या ठिकाणी पवार साहेबांचा कळवळा का येतोय? मागची दोन अडीच महिने खास करून लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सात ते आठ वेळा त्यांनी पवार साहेबांची भेट घेऊन मी तुमच्या पाया पडतो, या तुमच्या पक्षाला पंचवीस कोटी रुपयाचा निधी देतो, पण मला पुन्हा पक्षामध्ये सामावून घ्या, अशा प्रकारची भीक मागितली. ते चेतन तुपे आज पुन्हा एकदा पवार साहेबांचा फोटो आणि व्हिडिओ लावून या ठिकाणी जुन्या बातम्या छापून आणतायत. आणि म्हणून या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला जी महाराष्ट्र विधानसभेची अर्थात hadapsar विधानसभेची निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा हात बळकट करण्याकरता आदरणीय पवार साहेबांच्या प्रती प्रेम व्यक्त करण्याकरता माझा अर्थात प्रशांत सुदामराव जगताप सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणारा मनुष्य या समोरचं बटन दाबून मला आपला प्रतिनिधी म्हणून, आपला घरचा या माणूस म्हणून विधानसभेत पाठवा अशी नम्रतेची विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.